काहीच तर पहिल्यांदा माझ्या नवऱ्याने ॲडमिट झाल्याच्या नंतर तिसऱ्या दिवशी मोबाईल हातात घेऊन
तार आल्यापासून.
समजूतदार, छान, सगळं व्यवस्थित बघणारी तुला सम.
मी फेस वॉश घेऊन आली नाही आहे, आज मी घरी जाणार नाही आणि मी आता कशी फ्रेश होणार माहीत नाही. मी माझ्यासाठी समोसा आणि आधीसाठी स्पंज डोसा घेतला आहे. आता मी निघाली आहे हॉस्पिटलकडे. तुम्हाला कुठल्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं हे सांगितलं नाही ना मी. तर सार्थक हॉस्पिटल म्हणून आहे मंचरमध्ये, तिथे आदित्य ॲडमिट आहे. छान हॉस्पिटल आहे, खूप छान सर्व्हिस आहे, मस्त. नमस्कार मंडळी, welcome to my channel. तर आजचा स्पेशल व्लॉग आहे. काय स्पेशल आहे, ऑपरेशन झालं आहे, आज आहे तिसरा दिवस. तर आज मी काय काय करणार आहे, घरी जाणार आहे की नाही जाणार आहे, बाकी दिवसभरात काय करते आहे मी, हॉस्पिटल कुठलं आहे, कुठल्या हॉस्पिटलमध्ये आहे, काय काय केलं आहे आज, हे सगळं ह्या व्लॉगमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. हो, मी पारुशी आहे कारण मी उठल्या उठल्या व्लॉग स्टार्ट केला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप मजा येणार आहे तुम्हाला. आणि लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.
गुड मॉर्निंग गाईज. तर हा माझा उठल्या उठल्या असा अवतार होता आणि ते पण बळेच उठले होते, कारण ते मामा आलेले आदित्यच्या बेडशीट वगैरे चेंज करायला, त्याचे ड्रेस चेंज करायला, क्लिनिंग करायला त्याचे.
आधी डॉक्टर आले की सांगा ना, थंडी वाजली होती.
तर मग उठले आणि इतकं लवकर उठून पण काय परत झोपायचंच होतं मला, तरी पण उठून बसले जरा, टाइमपास केला. आधी म्हटलं झोप परत, तर परत झोपले मी.
गुड मॉर्निंग गाईज. तर मी आली आहे डोसा घ्यायला माझ्या नवऱ्याला नाश्त्यासाठी. नाश्ता घ्यायला आली आहे बाहेर. त्याला डोसा खायचा होता पण सांगत नव्हता पटकन, कारण जवळ भेटायचं नाही, मला चालायला लागेल. बट जवळच भेटला आणि छान डोसा देतात ते. आता डोसा घेऊन जाते, खाऊ दे डोसा डोसा डोसा. आणि मी माझ्यासाठी बघते काहीतरी, कारण मला पोहे आवडत नाही आणि मेदूवडा आवडतो, तर मेदूवडा तर जवळ दिसत नाहीये. चहा बिस्किटवर काम चालू आपण. हो, ब्लॉग करते मी. हो. तर आम्ही मी आली आहे शुभम दावणगिरी डोसा इथे. तर मस्त दादा आहे, छान गप्पा मारल्या त्यांनी माझ्यासोबत. सगळ्यांनी सांगा हे लोकेशन कुठलं असेल.
किती झाले? गाईज, मी फेस वॉश घेऊन आली नाहीये, आज मी घरी जाणार नाही आणि मी आता कशी फ्रेश होणार माहीत नाही. मी माझ्यासाठी समोसा आणि आधीसाठी स्पंज डोसा घेतलाय. आता मी निघाली आहे हॉस्पिटलकडे. तुम्हाला कुठल्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं हे सांगितलं नाही ना मी. तर सार्थक हॉस्पिटल म्हणून आहे मनसरमध्ये, तिथे आदित्य ॲडमिट आहे. छान हॉस्पिटल आहे, खूप छान सर्व्हिस आहे, मस्त. तर गाईज, हे आहे आपलं सार्थक हॉस्पिटल. इथून तुम्हाला छोटं वाटत असेल पण आतमध्ये हे हॉस्पिटल खूप खूप आणि खूपच मोठं आहे. चपला बाहेर काढायच्या असतात, त्या मी काढते. ओए ओए निघ, ओए निघ. ओके, कोणी आलेलं नाही. नको करू का मग तुमच्यासाठी काही?
किती कष्ट करावं लागतं तुला असं.
बर, कशट दुसरीकडनं आणलाय चहा, सोळा रुपयाला भेटला आणि तो रोजचा माणूस वीस रुपये घेतोय हॉटेलमधला.
हा.
हा,
तुला काय नाही.
मला समोसा आणला, तू पण खा.
नाही नाही.
का रे
तुला तू हे आणणार होतीस मेंदूवडा.
बाबा, कुठे त्या मेंदूला शोधत बसतो. बंद आहे सगळे शॉप्स अजून.
हम्म.
मग आपण एकच प्लेट घेऊन आलोय, आपण म्हणजे मी गाढवासारखी. माफ करा.
नाश्ता करू हा.
करा करा तुम्ही करा.
नाही, ते खाली घे. हम्म.
थांब, खिडक्या उघडू का
हम्म, उघड उघड.
जरा, उजेड येईल ना.
हम्म.
अगं बाई. हम्म,
येते का?
येते बाबा, नको बडबड करू.
हम्म.
पडलाय जागेवर तरी बडबड बडबड लावली माझ्या मागून. बिस्किट घेते ना, मला बिस्किट खायचं.
हा घे. नाश्ता.
तुमचं बिस्किट आहे. बंद करायचं का?
नको, राहू दे. परत ते चालू करा, बंद करा. तिनं म्हणाल काय लावलंय सारखं चालू आणि बंद, चालू आणि बंद.
चालन बंद चालन. हाय गाईज, तर पहिल्यांदा माझ्या नवऱ्याने ॲडमिट झाल्याच्या नंतर तिसऱ्या दिवशी मोबाईल हातात घेऊन माझा व्हिडिओ काढलाय. असं काही नाही आहे, त्यांनी काल माझे प्रमोशनचे दोन व्हिडिओ शूट केलेत. बाई माझा नवरा बेडवर पडल्या पडल्या. Thank you baby, तुम्ही नसते तर माझं कसं झालं असतं हे ना.
हम्म. हा ना. हम्म.
<laughs> चला नाश्ता करू आपण आता, आम्ही नाश्ता करतो.
हा.
या मंडळी नाश्ता करायला.
समोसा खाएगी ना थोडा? नको?
तिथं ह्याच्यात पायाच्या थोडं वरच्या साईडला कळ मारत होती एकदम जोरात. इथे ह्या हे एवढ्या भागात.
हो का?
हां.
दिले मग ते औषध
दिले होते औषध, पण नंतर ना अचानक थंडी वाजून आल्यानंतर मग ते कळ मारत होती तिथं.
थंडी वाजून आल्यानंतर ताप आलता का?
नाही, तेवढं नाही चेक केलं मी, कारण ब्लँकेट टाकल्यानंतर ना झोपी गेलो.
हे आपला व्हिडिओ काढतो. मी तेच म्हटलं, कळलं की पळून जातील सगळे.
असं केल्यावर आम्हाला पळून जावं लागेल.
नाही नाही नाही.
मला नाही पण यांना तर जावं लागेल.
यायचंच नाहीत नाही का?
नाही नाही.
अलाउड नाही ना यांचं. ठीक आहे, त्यांचं दोघींचं ठीक आहे, पण
काय नाही करत तुमचं सर, मी आहे ना, टेन्शन नाही घ्यायचं.
नाही नाही, पण असं माणूस माणसाला रक्त काढायला काहीतरी धरलं बिरलं पाहिजे,
सरांना
सर जरा ते नाही नाही, त्या गप्पा मारल्या तरी चांगलं करेल करेल मी फिल्टर
काहीच नाही मग चालणार.
झाला
फिल्टर लावू चांगला
काल मॅडम काय म्हणते मला, कोमल मॅडम म्हणतात का तुम्ही अं, आपल्या मोनिका मॅडम नाही का, मोनिकाच ना, मोनिका मॅडम मला म्हणतात तू आता उद्यापासून असं म्हणजे आता नाही का थोडंसं व्यवस्थित आणि सगळ्यांकडून काम वगैरे करून घ्यायची आणि उद्यापासून इन वगैरे करायची नाही का, आणि बाळ्या काढून ये. असं पुढे चाललं होतं, म्हटलं बाळ्या काढून ये. म्हटलं तुमचा जॉब नको काहीच नको, तुमचा जॉब आणि तुम्ही तिकडे मग काय
दाढी काढली नाही तसं येते.
तिकडनं झालं काय, जेवण करून घ्या.
हा मग
काय करते मावशी?
सरांचं लक्ष नाही मावशी त्यांच्याकडे.
तुझं नाव काय आहे?
लक्ष दे ना.
सिद्धी.
सिद्धी.
मला मला तेच ऑपरेशनच्या आधी म्हणत होते, दाढी काढावं लागेल पूर्ण.
सिद्धी अजून पण एक आहे ना
हा का?
हा आहे ना,
गावडे?
मग
गावडे आहे.
हा
काल
सिद्धी गावडे
सिद्धी.
सगळेजण
हो.
इथे
मग नाही काढली
मी म्हणलं नाही, अजिबात नाही काढणार म्हणलं.
डबल नावाचे लय जणी सिद्धी आहे, मोनिका आहे, नाही का?
हा, दोन मोनिका, दोन सिद्धी.
मोनिका कुठली? एक मला बिलिंगच.
मोनिका थोडीशी बिलिंग, हा
ती एक अकाउंटची बघा, परवा तुम्ही तिथे खाली
हा
बिलिंगला आहे ती मोनिका एक आहे,
बसलेली ती.
हा
आणि दुसरी मोनिका अ, अ, आपल्या ॲडमिन मॅडम, हा त्यांचं नाव मोनिका. आणि सिद्धी एक, सिद्धी लॅबला आहे.
आणि ए उ- ऐका ना, हे उलट का होतं असं आपण फोटो काढल्यावरती?
अगदी फोटो उलटच होणार ना मॅडम.
नाही होत, आधी नव्हतं होत असं.
नको.
तर मंडळी, आमच्या पेशंटचं जेवण आलंय. बाई लय सुकली ग तू, सुकलंय, दुखत आहे ना. तर आज डब्यात आहे मटर पनीरची भाजी, मसाले भात, चपाती. माझा नवरा म्हणतोय अरे एवढं तेल घालून दिले रे डब्बा, हॉस्पिटलचा असतं तर छान निवांत काय बिना तेलाचं कमी तेलाचं दिलं असतं.
डाळ भात.
<laughs> डाळ भात यांचा वरण भात छान असतो ना, मला लय आवडतो.
मस्त डाळ भात. हम्म.
आता नाही दिला, मी नाही जेवणार बाई.
हम्म. जाऊ दे, सांग.
फोन करून ड्युटीला.
नको. अरे संत्रे आणले तुम्ही, संत्रे दे म्हणताय, पण ज्यूस मग थंड गरम होईल ना.
दे मग ज्यूस पितो थोडा.
ज्यूस प्या. हां.
मला समजूतदार आणि अजून कशी समजूतदार आणि कशी?
समजूतदार, छान, सगळं व्यवस्थित बघणारी, तुला सांभाळणारी, न ओरडणारी, मॅच्युअर अशी बायको बघ दुसरी.
हां. हां.
हा.
आणि तुला वाड्याला पाठवून द्यायची.
आणि मी वड्याला जाते.
बरं.
खुश राहा, आनंदात राहा, देव तुझं भलं करो.
हं, हां. हं. बायको भेटल्यावर येऊ नको मग परत.
हम्म? बायको भेटल्यावर रडू नको.
हं.
आम्ही रडते, रडेगी मेरी ज्योती.
हां.
हाँ.
बरं. पण मी काय करणार नाही म्हणा, मी काय झुकणार नाही म्हणा तुझ्यासमोर.
नहीं, मैं नहीं झुकूंगी, मैं झुकेगा नहीं साला.
है ना? हं.
हम्म.
बरं.
हाय मंडळी, तर मी तुम्हाला म्हटलं होतं की ड्रेसिंग होईल आज. ड्रेसिंग झाली नाही आहे, डॉक्टर सुट्टीवर आहेत, आलेच नाहीत ते. हाफ डे दुपारी येणार होते, दुपारी पण नाही आले. रात्री बोलले तर रात्री पण आत्ता नाही आलेले. तर उद्याच ड्रेसिंग होईल आणि उद्याच सोडतील डिस्चार्ज, तर बोलतात ते उद्याच देतील. बघू काय करतात ते, तुम्हाला तर मी दाखवेलच सगळं. आणि तुम्ही बघितलं असेल आमचे सगळे मित्रपरिवार आला होता. मित्रपरिवार म्हणजे मी रील्स बनवते, रील्स स्टार आहे, तर सगळे ओळखतात. मग लॅबमधले सगळे दोघी तिघे आले होते, भेटले, मस्त गप्पा मारल्या, छान दिवस गेला आजचा. फक्त प्रॉब्लेम असा आहे की आदित्यचा पाय खूप दुखतोय, त्याला सलाईनमधनं पण मेडिसिन चालू आहे आणि तसे पण मेडिसिन देत आहेत डॉक्टर. तर आठ दहा दिवस म्हणजे दोन आठवडे तर त्रास होणारच आहे. करू सहन आता, नीट व्हायचं आहे म्हटल्यावर. हो ना, व्हायचं ना नीट?
हं.
बो का. तर कसं वाटलं तुम्हाला ब्लॉग नक्की सांगा. खूप सारं प्रेम द्या, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. Bye bye.